मित्रांनो, आपली 50% ट्रेक झाला आहे. आता हा मलंगडचा चौक आहे समोरच. तो खालतून व्हिडिओ काय सुरू केलेला नाही, पुढे व्हिडिओ सुरू केले, कारण की खालती मागच्या आणि हा दुसरा टाईम आहे मलंगडला आलो ना, कारण की जेव्हा पहिल्यांदा आलेलो मलंगडला तेव्हा अर्धवट ट्रॅक केला होता, कारण की वातावरण खूप खराब झालेलं म्हणून मी आणि सव्वा अर्धवटच फिरलेलो, म्हणजे परत खाली आलेलो, म्हणून सेकंड टाईम आहे आमची. म्हणून खालचं काय बरं दाखवलं नाही, कारण की खालती एवढं काय दाखवण्यासारखं नाही आहे, सगळं सीड्याच आहे एरिया सरळ सरळ वरती. तर थोडं वर आलोय, थोडं वर येऊन ब्लॉग शूट सुरू केला आहे. आणि इथून आता आपण जो मेन दर्गा आहे तिथे पोहोचू आपण 15 मिनिटामध्ये. दर्ग्यापर्यंत आपल्याला जायचं आहे, तिथून मग आपण वेगळा रस्ता घेऊन जाणार. आणि आज आपल्यासमोर सोबत एक नवीन पार्टनर आहे ट्रेकिंगला, समीर दुनेवाडी.
सोपं होतं तसं.
तो आपल्यासोबत पहिल्यांदा ट्रेकला आलाय आणि त्याची थोडीशीच फाटले, म्हणजे थोडीशीच.
ए कुठे?
कसं वाटतं तुला?
चल ना जाऊ.
50% ट्रेक झालाय तर तुला कसं वाटतंय?
घरी जायचंय मला.
हां,
घरी खूप कठीण आहे, कारण की मी आजारी आहे.
आजारी <laughs> आजारी.
आजारी नसतो तर मी पाठी पण बघत नाही.
तर चला मित्रांनो, भेटू आपण आता दर्ग्यापर्यंत. सगळी या किल्ल्याची इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये देण्याचा मला पूर्ण पूर्ण प्रयत्न करतो, तर बनून राहा व्हिडिओवरती.
जय शिवराय मित्रांनो, या ट्रॅकला आपण याआधीही आलो होतो, तेव्हा नुकतीच आपल्या ब्लॉगिंगची सुरुवातच झाली होती. लो क्वालिटी कॅमेरा आणि ब्लॉगिंगचे फारसे ज्ञानही नव्हते. त्याचबरोबर बदलते वातावरण यामुळे हा ट्रेक आपला अपूर्णच राहिला होता. तब्बल एक वर्षानंतर साधासा कॅमेरा आणि थोडासा कॉन्फिडन्स घेऊन आपण या ट्रॅकला पुन्हा आलो आहोत. मलंगगड कल्याणपासून 17 ते 18 किलोमीटर अंतरावर आहे. येथे पोहोचण्यासाठी बस आणि रिक्षा हे दोन्हीही पर्याय आहेत. बस ही प्रति व्यक्ती 20 ते 25 रुपये घेते आणि शेअर रिक्षा ही 250 ते 300 रुपये घेते. प्रायव्हेट गाडीने आल्यास गडाच्या खाली पार्किंग पॉईंट आहे, तिथे टू व्हीलरचे 50 रुपये आणि फोर व्हीलरचे 200 रुपये चार्जेस आहेत. वर आल्यानंतर हाजी मलंग दर्ग्याच्या 2-3 दुकानं पहिलेच पोलीस चौकीला जाण्यासाठी राईट साईडला छोटीशी गल्ली जाते. त्या गल्लीतून समोर गेल्यानंतर मलंगगडसाठी वर जाणारा ट्रेक रूट आहे.
इथून आमच्या ट्रॅकची सुरुवात झाली, म्हणजे झाले तर कधीपासूनच, 2 तास झाले मला, 2 तास इथपर्यंत यायला. हा दर्गा आहे, हाजी मलंग दर्गा आहे मेन. इथपर्यंत त्याला 2 तास लागले. दर्ग्याच्या थोडंसं 2 दुकाना पहिलेच एक राईट आहे, ती राईटच्या गल्लीने आपण वर यायचं असतं. पोलीस स्टेशन आहे, पोलीस स्टेशन चौकी आहे, तिथून आपण राईटने आलो तर इथे पोचतो. इथून बाहेर येतो, इथून बाहेर येतो, इथून वर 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 यायचं. समीर थकलाय. आणि इथून आपला किल्ल्याचा चढ सुरू होणार आहे. हा बघा, हा दिसताना असं वाटतोय ना भैरवगड आहे, पण तो मलंगगड आहे. चला इथून आता आपण ट्रेक सुरू करू. हार्डली 15 मिनटं लागले पाहिजे, 15 मिनटं लागले पाहिजे. बघू किती मिनटं लागतात. चले समीर. तर मित्रांनो आपण इथपर्यंत आलो. आता इथं आल्यावरती आपला असा थोडासा हा एकदम तटबंदीसारखा बुरुज, इथे छोटीशी गुफा आहे इथे, आणि हा पूर्ण सपाट भाग लागलाय. आणि आपल्याला तिथे जायचं आहे. तिथे वर आहे तो तुटलेला आहे पण दरवाजा आहे, आणि त्या त्याच्या शिड्या वर जाणाऱ्या या ज्या आहेत या लॅडर्स. थोडासा थकलाय, हवा टाईट झाली त्याची. बिचाऱ्यांनी 7 उलट्या केल्यात तरी पण इथपर्यंत आलाय.
आधीपासून आजारी होतो सांग, इथे आल्यावर
हा काय काय
आधीपासून आजारी होतो, इथे आल्यावर उलटी नाही केली.
अच्छा, चला आपलं वर जायचंय. तर मित्रांनो आपण तसे आलो, तसे ते पोरं तिथं उभे आहेत. तिथून असं साईड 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 साईडने या शिड्या आहेत, या शिड्यांना असं टर्न मारून इथपर्यंत आलो आहे. आणि या अजून थोड्या शिड्या आणि हा दरवाजा. मग आपण असू टॉप ऑफ the मंगलगडच्या पहिल्या माचीवर तरी. पुढे आपल्याला याच्या पुढे गेल्यावर आपण टॉप ऑफ the Mangalgad असू, म्हणजे त्याच्या एकदा माचीवर तरी असू, कारण की किल्ल्याच्या वर जाण्यासाठी तो पाईप क्रॉस करून जावा लागतो. तिथे आपला पाईप क्रॉस करता येईल की नाही माहीत नाही, तिथपर्यंत जर आपण जाणार आहे. तो फायनली 5 मिनिटाची आपली बाकी आहे चढाई, त्यानंतर मग आपण किल्ल्याच्या वर असू. हो चलो.
कोण ठेवा गाडी?
मित्रांनो, हा आपण पॅच पूर्ण करून हा आपला दरवाजा आहे, एंट्रन्स हा दरवाजा आहे. त्याची अवस्था काही चांगली नाही आहे, पण हा दरवाजा आहे असा आपण अजून करू शकतो, कारण की इथं बुरुज तटबंदी आहे. इथून वर आल्यानंतर आपण आलो किल्ल्याच्या वरती. समीर दादा आपले झोपलेत आणि तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो. आता हा तर आपला मलंगगड आहे, पण हा आपला व्ह्यू बघा इकडे. वा,
हा गड बल्लाळेश्वर पर्वतावर वसलेला आहे. सुरुवातीला याचा वापर अब्दुल्ला मलंग नावाच्या सुफी संताने साधनेसाठी केला होता, म्हणून त्याला मलंगगड नाव असे पडले. कालांतराने याचे महत्त्व लष्करी दृष्टिकोनातून वाढू लागले, म्हणूनच मराठ्यांची नजर या किल्ल्यावर पडली, कारण की हा किल्ला उंच असल्याने आजूबाजूच्या गडकोटांवर आणि व्यापारी मार्गांवर लक्ष ठेवणे इथून सोपे होते.
तर मित्रांनो, आपण तिथे होतो. तिथून आता हा डोंगराचा वरचा भाग आहे हा किल्ल्याचा. तिथून आपण साईडने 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 जायचं आहे. तिथे किल्ल्याच्या वर जागा आहे, पाईप आहे ना तो त्या साईडला आहे. तिथे थोडेसे शिड्या आहेत, तिथपर्यंत जाऊ आपण. मित्रांनो, आपण या शिडीपर्यंत आलो आहे. याच्या पुढे जायचं की नाही हे आपण 5 मिनटं बसून ठरवू. इथं तुम्हाला ती शिडी दाखवतो कशी शिडी बोलते, पाईप दाखवतो कसा आहे.
ही बघा, ही साखळी आहे, ही साखळी आहे. हा हो, ही तार आहे, तारीने बांधले. ही साखळी, ही तार, हा पाय, ही दरी. इथून मी आलो आता, या भागातून मी आता आलो वरती. इथे बघू आपण, इथून वर जायचं आपल्याला त्या साईडला. तिथून वर गेल्यावर किल्ल्याच्या एकदम टॉप भागाला जायला जागा आहे. आणि इथून खाली ही अशी दरी आहे, लांबून दाखवतो. इथून वर जायचं आहे आणि खालती हा पॉईंट आहे व्ह्यू, एक दरी आहे. इथून थोडं सांभाळून, एकटाच आहे मी, समीर आलाच नाही इथपर्यंत, समीर मागेच राहिला आहे. मी एकटाच आहे म्हणून थोडं सांभाळून, मोबाईलवर पडायला नको किंवा मी पण पडायला नको. तर ही जागा आहे, इथून वर आपण, इथून पुढे आपण जाऊ शकत नाही, कारण की खूपच जास्त रिस्की आहे, खूप जास्त रिस्की आहे. तर मित्रांनो, फायनली मी असा डिसिजन घेतला की मी याच्या वर जाणार नाही, कारण की ते खूप जास्त रिस्की आहे. कारण की वर जाण्यासाठी हार्नेस वगैरे लागतं, पूर्ण सामान असतं त्याचं, हार्नेसचं, रोपचं, तर ते आपल्याला बांधून वगैरे ते क्रॉस करवतात, पण आपल्याकडे ते काही नाही आहे. म्हणून आपण इथून पुढे जाऊ शकत नाही. इथून पुढे फक्त 10%च आहे, म्हणजे बाकी तर इथपर्यंत लोक जास्त, मोस्ट ऑफ लोक इथपर्यंत येतात, 80% तर 80-90% लोक इथपर्यंत येतात. इथून पुढे थोडं खूप रेअर लोक जातात, कारण की त्यासाठी खूप सेफ्टी लागते, इक्विपमेंट लागतात, म्हणून आपल्याला काही याच्या पुढे जाता येणार नाही. आणि इक्विपमेंट वगैरे जरी असले तरी थोडं जाणं अवघडच आहे, जाऊ शकतात पण अवघड आहे. मग त्याच्यामुळे आपण तर एकटेच, आज पाडवा पण आहे, आपण नको जायला, उगाच रिस्क नको घ्यायला. तर ह्याच्या पुढे मी काय जात नाही. आता मी परत मागे जातो, समीर तिकडे मागे थांबला आहे, त्याची हालत खूप खराब झाली बिचाऱ्याची. सकाळी आल्या ट्रेकला आल्यापासून तो उलट्याच करतोय, 7-8 वेळा त्याने उलट्या केल्या, ते पण तो इथपर्यंत आला आहे, त्याला मानावं लागेल. आणि ते पण एवढ्या गरमीमध्ये.
तीन तास लागले आम्हाला यायला. 3 तासाचा हा ट्रेक होता. 3 तास चढाई केले. एवढा वेळ लागत नाही, पण तो समय थोडासा नवीन आहे, त्याच्यामुळे आम्ही थांबत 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 आलो आहे. 3 तास लागले, नाहीतर 1.5 तासात, मोस्ट ऑफली 1.5 तासामध्ये आम्ही वर येऊन जातो, म्हणजे आलो असतो 1.5 तासात वर. 3 तास लागले ट्रेकला. आणि ट्रेक रूट बघायला गेलं तर 50% हाजी मलंग दर्ग्यापर्यंत तर एवढं ऊन तुम्हाला लागणार नाही, तिथपर्यंत तुम्ही येऊ शकता, सावलीच आहे. तिथून वरती यायला थोडीशी अवघड चढाण आहे. हाजी मलंग दर्ग्यापर्यंत सगळं सोपं आहे, फक्त स्ट्रेंथ लागणार, दम खूप लागेल, कारण की शिड्या आहेत, शिड्या थोड्याशा मोठ्या मोठ्या आहेत, त्यामुळे तो दम लागेल. अवघड नाही पण दम लागेल. पण त्याच्या पुढे जर तुम्ही स्टार्ट केलं ना ट्रेकला हाजी मलंग दर्ग्याच्या समोर यायला, तर तिथून थोडासा ट्रेक अवघड होतो, स्टीप चढाई वगैरे, आणि वाटा थोड्याशा असं शिड्या टाईप जागा नाही, असं जंगल टाईप, थोडंसं अवघड, दरी बिरी सगळं तसं आहे. एवढं पण अवघड नाही, तुम्ही येऊ शकता, पण थोडंसं ज्याला अनुभव असेल ट्रेकचा त्याच्यासोबत या. नवीन असाल तर शक्यतो या ट्रेकला येऊ नका. सगळे जर नवीन असतील तर थोडीशी जरा तुम्हाला अनुभव लागेल इथे येण्यासाठी. विचार असा हा करतोय की अवघड वाईट वाटतंय, याच्या पुढे जाऊ शकत नाही. जायची इच्छा आहे, खूप इच्छा आहे, असं मनात पण येते करावं, पण मग असं वाटतंय नको राहू दे. तर मित्रांनो, आम्ही आहोत मलंगडवरती, माझ्यासोबत समीर आहे. तर आम्ही हा हाजी मलंग दर्गा आहे खालचा हा इथे या फोर्टला येण्यासाठी खूप लोकांच्या मनात थोडीशी चकचूक असते की हा फोर्ट रिस्की आहे की सोपा आहे, म्हणजे चढायच्या दृष्टिकोनातून नाही, कारण की इथे मुस्लिम कम्युनिटीचे लोक पण थोडेसे राहतात आणि ते दर्गा असल्यामुळे त्या कम्युनिटीचे लोक जास्त येतात इथे. तर मग खूप लोकांना असं वाटतं इथे यावं की नाही यावं, पोरींना घेऊन इथे यावं की नाही यावं. तर मी माझी सेकंड टाईम आहे. पहिल्या टाईमला मी जेव्हा आलेलो दर्गा मी पार करून थोडा वर आलेलो, पण वातावरण चेंज झाल्यामुळे मी खालूनच परत गेलेलो. या टाईमला मी पूर्ण वर आलो आहे. तर असं तर मला काही जाणवलं नाही अजूनपर्यंत की थोडं काय रिस्की असू शकतं, कारण की आहेत लोकं चांगले आणि असे नाहीत की मुस्लिम कम्युनिटीचे लोक आहेत. वरती आल्यावर हिंदू कम्युनिटीचे लोक आहेत, असं मी बोलत नाही, मुस्लिम हिंदू करत नाही, पण एक कम्फर्ट झोन निर्माण होण्यासाठी सांगतोय की सगळ्या टाईपचे लोक इथे राहतात, त्यामुळे एवढं तर नाही रिस्की. लोक आहेत, चांगली आहेत लोक आहेत. तर असं काय मनामध्ये ठेवू नका. आणि मलंगगड फोर्टला येणार असाल तर पोरींनी एकट्याने नका येऊ, येणार तर तुम्ही ग्रुपमध्ये या, पोरींनी येणार असाल तर, एवढंच सांगत होता.
पोरींनी नका.
तर मित्रांनो, आपण पायपाचा पोर्शन तिथून बघून या साईडला पायपाचा पोर्शन आहे, इथे हा सुळका, म्हणजे या साईडला पायपाचा पोर्शन आहे आणि या साईडला जरा पाण्याचा टाका आहे मोठासा. थोडीशी जायला जागा अवघड आहे.
थोडीशी अवघड जागा जायला, पण छान सावली आहे. इथे हा पाण्याचा टाका आहे, भला मोठा पाण्याचा टाका. आणि ही मलंगडची लाईन. इथं ड्रॅगन फ्लाय खूप आहेत, हे उडत आहेत ते. आता इथे 5 मिनटं बसू, रेस्ट करू आणि मग परत उतरायला घेऊ खाली. तर मित्रांनो, हा होता मलंगगड, जसा होता तसा पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला. आपला वर जाता नाही आलं, कारण की आपल्याकडं सामान नाही वर जायला, म्हणून वर जाता नाही आलं. तर हा होता पूर्ण malangad fort. थोडासा टफ आहे. टफ म्हणजे एकदम टफ नाही, तुमची स्ट्रेंथ चेक करेल, स्ट्रेंथ स्टॅमिना चेक करेल. त्यामुळे जर इथं यायचा प्लॅन असेल तर पाणी कॅरी करा, 2 लिटर तर पाणी. हां काय बोलतो,
भरपूर टफ आहे भरपूर.
2 लिटर पाणी कॅरी करा, खायला थोडंसं सामान ठेवा. तसं नाही आणलं तरी खाली खूप आहेत दुकानं, खाली खूप दुकानं आहेत, तिथं तुम्हाला खाण्याची सोय होऊन जाईल.
नको येऊ, नको येऊ, भरपूर टफ.
तरी आपला पिछेवाला श्री मलंगगड हाजी मलंग फोर्ट. आणि त्या आजूबाजूला अजून किल्ले दिसत आहेत हे वाले हे. तर व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण सह्याद्रीमध्ये अजून एका ॲडव्हेंचर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, गुड बाय.